महाराष्ट्राबाहेरची 400 ते 500 माणसं महाराष्ट्रात आली आणि दोन ठाकरेंमध्ये मोठी राजकीय घडामोड घडली. एका ठाकरेंनी दुसऱ्या ठाकरेंचा गेम केलाय, कसा ते पाहूयात. तर दादरा नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशातील सिल्वासा येथे ठाकरे गटाच्या 500 लोकांनी मनसेत प्रवेश केला. राज ठाकरेंच्या उपस्थितीत शिवतीर्थ या त्यांच्या निवासस्थानी हा पक्षप्रवेश सोहळा झाला. सध्या दादरा नगर हवेली या लोकसभा मतदारसंघात शिवसेनेच्या कलाबेन डेलकर या खासदार आहेत. त्या शिंदेंसोबत आहेत की ठाकरेंसोबत याबाबत अद्याप तरी ठोस भूमिका त्यांनी घेतलेली नसली तरी मात्र तिथले काही पदाधिकारी हे शिवसेना ठाकरे गटासोबतच होते. त्यापैकीच 400 ते 500 कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केला. स्थानिक खासदार, स्थानिक नेते आणि पदाधिकारी आमच्यासारख्या स्थानिक कार्यकर्त्यांकडे लक्ष देत नाहीत, त्यामुळे कार्यकर्त्यांनी हा निर्णय घेतल्याचं त्या पदाधिकाऱ्यांनी म्हटलंय. त्यामुळे महाराष्ट्राबाहेर एकमेव शिवसेना खासदार असलेल्या याच नेत्याच्या मतदारसंघात निवडणुकीआधीच हा मोठा धक्का उद्धव ठाकरेंना बसलाय. खरं तर सध्या महाराष्ट्रात uddhav thackeray आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना विभागली गेली आहे. त्यामुळे शिवसैनिकांना आपल्याकडे खेचण्याची स्पर्धा या दोन्ही गटात सुरू आहे आणि त्या पद्धतीने राजकारण देखील महाराष्ट्रात घडतंय. त्यासोबतच इतर नेत्यांनाही कसं पक्षात घेतलं जाईल आणि आपला पक्ष, आपला गट मजबूत कसा केला जाईल असाच प्रयत्न ठाकरे आणि शिंदे या दोन्ही गटाकडून सुरू आहे. पण त्यातच आता महाराष्ट्राबाहेरचे शिवसैनिक हे थेट मनसे अध्यक्ष राज ठाकरेंकडेच गेल्याने या पक्षप्रवेशाची चर्चा महाराष्ट्रात होते. राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीची चाचपणी सुरू केली आहे. महाराष्ट्रातील काही ठराविक जागा ते लढवणार असे संकेतही त्यांनी दिले. त्यामुळे पहिल्यांदाच महाराष्ट्राबाहेरील लोकांनी मोठ्या प्रमाणात मनसेत प्रवेश केल्याने ते आता दादरा नगर हवेली लोकसभा निवडणूक लढवतात का आणि अशा पद्धतीने महाराष्ट्राबाहेर ते लोकसभेची निवडणूक लढवतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण uddhav thackeray गटाला महाराष्ट्रात एकीकडे राजकारण सुरू असताना दादरा नगर हवेलीत बसलेला हा धक्का मोठा मानला जातोय. याविषयी तुमची मतं, या पक्षप्रवेशाविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.